माझं बिर्याणीचं चिकन शिजत आहे, त्याचा कलर वगैरे बघा किती छान आलेला आहे. आणि मी आज बनवत आहे प्रतीकसाठी बिर्याणी.
ऑल राइट गाइस, बिरयानी खोल के मिक्स करने का टाइम आ गया है. ओ हो हो.
भाई भाई
गाईज, मी हे कॅमेरासाठी नाही करत रे.
Fatty for a reason.
तुमने टेस्ट की बेटा? बताओ ना, अच्छी बनी है.
अच्छा. He is not used to camera guys.
चला, प्रतीकसाठी बनवली, त्याला आवडली तर माझ्या बनवल्याचं हे झालं. खूप टेस्टी झाली आणि खरंच हे बघ टिनू दाखव ग.
खूप दिवसानंतर खाल्ली आणि मी मम्मीच्या हाताची. हो,
बापरे, ते बंदर यायचं आणि ते नंतर येत नव्हतं ना, मला त्याची इतकी आठवण यायची.
माहिती, तू एकदा रडली होती
हा, मला वाटायचं काय झालं असेल त्याचं.
म्हणून तर मी नंतर फेनिलला बोललो होतो.
<laughs> पागल, इडियट. नाही, मला खरंच त्याची खूप आठवण यायची. कुठं अचानक गायब झालं ते बंदर.
विचार कर, डॉग.
Good morning. मी इथे तयार झाली आहे. मम्मी आणि भैया आताशी तयार होत आहे. मी सकाळी सातची उठली आहे आणि आता आम्ही नाश्ता करून पहिले ठाणे जाऊ. एक दोन काम आहे आणि एक दोन थोडी शॉपिंग पण करू आणि मग तिथून तुम्हाला पुढचा पुढचा दिवस तुम्हाला कळेलच.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि नऊ वाजून गेलेले आहेत. जसं करीनाने सांगितलं, आम्ही ठाण्याला जाणार आहोत आणि मग तिथून पुढे कु कुठे जाणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर कळणारच आहे. तर सकाळी सकाळी मी अशी थोडीशी रेडी झालेली आहे. आणि आता मी जसं काल प्रतीकसाठी बिर्याणी बनवली, त्याचं म्हणणं पोहे मम्मा तू बनव आणि दीपकलाही दाखवून दे की तू कशा पद्धतीने बनवते. तर मी आता पोहे बनवणार आहे. माझी आणि प्रतीक करीनाची ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे. आमच्या बॅग वगैरे सगळ्या पॅक करून ठेवण्यात आल्या आहे. आता प्रतीक आंघोळ करतोय, तो आंघोळ करून आला की आम्ही नाश्ता करून. त्याला असं थापल्यावर छान वाटतं का? <laughs> म्हणून ते सारखं तुझ्याकडे येऊन असं उलटं पालटं होतं. आणि मी नसतं बघितलं तुझं सिपर आणि इयरिंग राहून गेल्या असता.
Thank you mamma.
हां, सिपर बघून तू एवढी हॅपी होती घेऊन आणि तेच विसरून चालली होती.
उगाच मग मस्ती.
आता ते कुठे ठेवशील? ही ब्लू बॅग आहे ना जिची झीप लागली नाही. मला काय वाटतंय ते शू काढून घ्यावे, बॉक्समुळे ते लागत नाही झीप.
मी
बॉक्स कशाला पाहिजे, मग ती झीप लागेल ना.
नवे शूज, तुझे नवे शूज आहे ना.
नवे नाही आहे, नवे काय नवे काय, घरी आहे बॉक्स माझ्याकडे.
आणि इथे बनवले आहे मी टेस्टी टेस्टी पोहे, म्हणजे खाल्ल्यानंतर खाणारे सांगतील किती टेस्टी येते. इसमें स्पून डाल की जरूरत है. चलो दीपक बेटा, प्रतीक का ख्याल रखना, अपना भी ख्याल रखना. हाँ, निघायचं करीना मॅडम?
चला.
झालं, चलायचं बेटा? नमस्कार. हा, निघतोय आम्ही. ओके, चला लवकर निघायचं निघायचं. आम्हाला निघत निघत साडे दहा वाजले आणि पाऊस चालू आहे. आता पाऊस चालू आहे यात काय विशेष नाही, नाही का? पा पावसाळा आहे तर पाऊस चालूच राहणार आणि मुंबईमध्ये प्रचंड पाऊस पडतो. ह्या मॅडम बिचारा, मी त्यांना रागवत असते खूप टाईम लावता म्हणून. बिचाऱ्या सातच्या उठल्या, कारण त्यांना अंघोळ करायला लागतो एक ते दीड तास.
मी सातला उठली आहे, मी साडेसात ते आठ आंघोळ केली. मी आठ साडेआठ आठ फिफ्टी एट फिफ्टीला मी तयार होते. गाईज, या लोकांनी eight fifteen to ten thirty time घेतलाय या मायलेकींनी.
हे बघा, ह्या लेकाने माझ्या. ठाण्याला प्रतीकला वर्कशॉपवर जायचं आहे आणि मला दुसरे एक दोन कामं आहे ठाण्याला, त्याच्यामुळे आम्ही ठाण्याला जाणार आहोत.
आपल्याला विवियाना पण जायचंय.
विव्याना टीनू आपल्याला डायरेक्ट रात्र होईल मग.
मम्मी, आपल्याला ॲक्च्युली कपडे घ्यायचे, कुठेच भेटत नाही.
बरं ठीक आहे. आता ठाण्याला गेल्यानंतर आम्ही अजून कुठे जाऊ ते बघू, परंतु हो हां, आम्ही पुण्याला जाणार आहोत का आणि एखाद दिवस तिथे राहून मग तिथून पुढे हैदराबादला जाऊ. तो अजून काही आमचा प्लान झालेला नाही, ते जे काही घडेल तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये पुढे. आणि आम्ही आता विवियाना मॉलमध्ये जाणार आहोत. करीनाला काही शॉपिंग करायची आहे तिथून, त्यामुळे बघू आता तिला लागणाऱ्या वस्तू तिथे मिळतात का मला. बाजरे की भाकरी बनाई ना मैंने वीडियो में, वो उड़दा की दाल के संग हमने चुर चुर के खाए ना दोनों. वो तेरे लिए बिरयानी भी बनाई ना, तो लोगों को लगता है ना इतनी अच्छी भाकरी का पापुड़ा भी आया इसके.
भाकरी का क्या आया?
पापुड़ा, अरे वो पापड़ी आई ना भाकरी को ऊपर से पापड़ी, वो बहुत अच्छी बनी थी मेरी भाकरी.
मतलब? हाँ.
नाही.
पण लास्ट टाइम कधी आलो होतो विवियाना?
हाँ,
मी खूप मिस केलं ॲक्च्युली. इथं आल्यावर मला रिअल नाही नाही इथं आल्यावर मला रिअलाईज झालं की अरे आपण विवियानाला किती यायचो.
इधर आज येतो पण आपण ती
आम्ही खूपदा यायचो इथे ठाण्याला राहत असताना शॉपिंगला वगैरे विवियानालाच यायचो. तर आज बऱ्याच दिवसानंतर परत विवियानाला आलेलो आहे. करीनाला ॲक्च्युली इनर गारमेंट घ्यायचे. करीना आपली जरा आहे थोडी ब्रँड कॉशियस नाही का? नाही नाही इनर गारमेंट मी असंच सांगेल तुम्हाला देखील की ते ब्रँडेडच वापरायला हवे. मॅडम बघू आता काय घेतील. ॲक्च्युली माझं एक काम आहे ठाण्यामध्ये, ते हो ते होण्यासाठी काही वेळ जाणार आहे. मग तेवढा वेळ वाया घालवण्यापेक्षा म्हटलं चला विवियानामध्ये जरा टाईम स्पेंड करू, त्याबरोबर मनी स्पेंड होणार आहे नाही का.
इनर गारमेंट हे चांगल्या क्वालिटीचेच असले पाहिजे आणि कॉटन हे बेस्ट ऑप्शन असतं आपल्या स्किनसाठी. स्किन फ्रेंडली असतं कॉटन. आणि पण आजकाल कसं फॅन्सी मिळतात सगळ्या गोष्टी आणि यंग जनरेशनला फॅन्सी गोष्टी जास्त अट्रॅक्ट करतात. चलो अभी फायनल बिलिंग क्या क्या लिया. मॉलमध्ये आल्यानंतर अनेक अनेक वस्तू घ्याव्याशा वाटणं साहजिक आहे, परंतु आपल्याला त्या काय म्हणतात त्याच्यावर कंट्रोलही करता आलं पाहिजे, नाही का? नजरेला तर सगळंच छान वाटतं, जे जे छान वाटतं ते घ्यावंसं वाटतं. आणि एच एन एममध्ये शॉपिंग केल्यानंतर आता आम्ही मार्क्स अँड स्पेन्सरमध्ये आलेलो आहोत, कारण एच एन एममध्ये जसे हवे होते इनर गारमेंट तसे करीनाला नाही मिळाले, म्हणून ते आता मार्क्स अँड स्पेन्सरमध्ये ट्राय करते.
गुड सोलने सजेस्ट केलं की तेरे भाई के लिए सुपर ड्राई का टी शर्ट ले.
हां, बऱ्याच दिवसानंतर आता आनंदनगरचा जो स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे तिथे आम्ही दर्शनाला जात आहोत. आणि हो, आधी हे काय प्लॅन नव्हतं झालं. बऱ्याच मैत्रिणी म्हणतील ताई काळे कपडे घालून जायचं नसतं, पण क-, कपडे कुठल्याही कलरचे असो, श्रद्धा भाव भक्ती महत्वाची आहे आणि ती महाराजांच्या प्रती आहे. तर आम्ही दर्शनाला जात आहोत महाराजांच्या. वाव, खूप छान वाटलं मला महाराजांचा मठ रेनो. ए प्रतीक, तू पाय पाय धुवायला इकडे, पाय हो, पाय धु ना. ठाण्याला मी सात वर्ष राहिले आणि त्या सात वर्षामध्ये अनेकदा मी या मठामध्ये आले. महाराजांच्या खूप सगळ्या छान छान आठवणी आहेत. दोन ते तीन वेळेस माझं जवळजवळ गुरुचरित्राचं पारायण ह्या मठामध्ये झालेलं आहे. इथे छान असं चंदनाचा गंध करून ठेवलेला असतो, तो मी प्रतीकला लावला आणि त्याला देखील सांगितलं की मलाही गंध लाव. महाराज किती सुंदर दिसताय. आणि बऱ्याच दिवसानंतर आज आनंदनगरच्या मठामध्ये आले, तर मठाचं एकदम, अ, काय म्हणता ना, अ, रूप चेंज झालेलं आहे आणि छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं मस्त दर्शन वगैरे घेऊन महाराजांचं. मुलंही बरोबर होते, पण आम्ही आधी ठरवलेलं नसल्यामुळे आमच्या सर्वांचेच कपडे काळ्या रंगाचे, पण चला ठीक आहे. वर्कशॉपवरून आम्ही तर निघालो, परंतु प्रचंड ट्रॅफिक जाम आहे ॲज ऑलवेज. या रोडला नेहमीच ट्रॅफिक असतं. आणि हे बहीण भाऊ गाडीमध्ये बसल्या बसल्याही मस्ती करता, नाही तेव्हा यांना लई पुळका सुटतो एकमेकाचा, नाही तेव्हा लगेच चालू चालू एकमेकांना हे बघा कशी लगेच मारामारी करायला लागता. कौन से एरिया में आए भाई सोना खरीदने? गोखले रोड आए हैं.
आता माझं काम आहे ना ते. हम आहे गोखले रोड. आणि असे छान छान स्टॅच्यूला साड्या, ड्रेस बघितलं की कुणाची इच्छा होते घेण्याची ते मला नक्की सांगा. हे आमचं ॲक्च्युली सोनाराकडेच एक छोटंसं काम आहे, त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत नागरिक ज्वेलर्स म्हणून. छान दिसत आहे त्या पहिल्यापेक्षा, चेंज केलं ना.
बाकी रुपया ले आई.
आणि आता आम्ही थोडंसं जेवण करणार आहोत, त्यासाठी आम्ही इथे मागवलेला आहे पनीर पुलाव. तू तू राईस घे ना थोडासा करीना. ओहो वाव, ये है करीना का पनीर पराठा. एन्जॉय करीना. तरी यांना अजून अजून यांना बटर ब्रेड आणि चहा खायचा आहे बघा.
कारण की मम्मीला आवडतं चहा, ब्रेड आणि butter.
All time favourite bread butter आणि चहा येत आहे. चहाची वाट बघतोय आम्ही. आणि चहाची क्वांटिटी एवढ्या ब्रेड बरोबर पुरेल असं मला वाटत नाही.
मेरे को लगता है और तीन चाय मंगाना पड़ेगा.
हां, कप फारच छोटे. लंच वगैरे आमचं करून झालं आणि फायनली आता आम्ही ठाण्यामध्ये जे वंदना बस स्टॉप आहे तिथे जात आहोत. तिथून करीना आणि मी पुण्यासाठी गाडी घेणार आहोत. पाऊस चालूच आहे बाहेर. I hope की गेल्या गेल्या गाडी मिळेल आम्हाला. आणि हा करीना मॅडम गेल्या तिकीटच्या लाईनला लागायला. बरीच मोठी लाईन आहे तिथे. इथे स्वारगेट बस उभी आहे, परंतु ती भरली I think. आता कळेल करीना गेली.
सामान देऊ नका. सामान सोडून कुठेही जाऊ नका, कारण रॅकवर ठेवलेलं सामान चोरी.
आता चार वाजलेले, बाय. आणि आम्हाला पाच नंतर गाडी आहे. प्रतीक सांगत होता की मी एक तास थांबतो, पण मग उगाचच काय त्याला थांबवायचं. त्याला म्हटलं जा, तर तो आता जातोय आम्हाला सोडून. कार मागे गाडी मागे. Bye bye. पाऊस मात्र चालू आहे आणि करीना तिकीटच्या लाईनमध्ये उभी. आता पाच नंतर आम्हाला गाडी. प्रतीकला जाऊन अवघे दहा पंधरा मिनटं झाले असेल आणि ई शिवनेरी लागलेली आहे. तिकीटला बरीच मोठी लाईन लागलेली आहे. करीना उभी आहे तिकीटच्या लाईनमध्ये. मी बॅग वगैरे इथे ठेवून बसली आहे. फायनली आम्ही पुण्याला जाणाऱ्या गाडीमध्ये बसलेलो आहोत. केव्हा स्टार्ट होईल ते काय मला सांगता येणार नाही आणि केव्हा आम्ही पोहोचू तेही मला माहीत नाही. करीना मॅडम, साधारण किती तास लागतात?
चार.
चार तास लागतात असं करीना मॅमचं म्हणणं आहे कोथरूडला पोचायला.
कोथरूडला.
आणि आता ऑलमोस्ट आता पावणे पाच झाले, म्हणजे आम्हाला नऊ वाजून जाणार.
पाच वाजेल मी गेली.
मध्ये ब्रेक पण घेईल ना गाडी, तर अजून तिकीटच द्यायचं काम चाललंय. चला गाडीत बसलो म्हणजे एक श्वास सोडला की चला बसलो. करीना आणि ती मोठी बॅग अशी खपकन उचलली आणि गाडीच्या तिकीट ठेवली. म्हटलं क्या बात आहे, very good very good very good very good.
gym जाते मी.
आणि आत्ता रात्रीचे पावणे आठ वाजलेले आहे आणि इथे फूड कोर्टला थांबलेली आहे गाडी. करीना मॅडम मॅगडीमध्ये बर्गर वगैरे घेत आहे. खूप जोरात पडली गाई, तळ हाताला लागलं, किती रक्त येत करी. किती बर्गर घेतलेले आहे. आता आम्ही गाडीत जाऊन बर्गर खाणार आहोत ना. आणि आम्ही इथे फ्रेंच फ्राईज आणि बर्गर घेतलेला आहे मॅगडीतून खाण्यासाठी, पण करीना मला खाऊन देत नाही आहे. ती म्हणती थांब बस सुरू होऊ दे मग खा.
मग आपण
मामा प्रशांतजी, करीना मला खाऊ देत नाहीये प्रशांतजी.
यहाँ पे शुरू हो गई. मेरी आधी फ्रेंच फ्राइज खाली है और
पाच मिनिटामध्ये आता आम्ही उतरणार आहोत. पुण्याला आम्ही पोहोचलेलो आहोत. तर कुठल्या स्टॉपला उतरणार आहे आपण?
Vanaz metro station.
Vanaz स्टेशनला आम्ही उतरणार आहोत.
Metro station.
Vanaz metro स्टेशनला आम्ही उतरणार आहोत, जिथून अगदी जवळ पडतं. तर एक पाच मिनिटात आम्ही बसमधनं उतरणार आहोत. त्यानंतरचा आमचा प्लॅन अजून काही फिक्स नाही आहे की आम्ही इथून कुठे जाणार आहोत. ते दहा पंधरा मिनिटानंतर डिसाईड होणार आहे. ते का ते तुम्हाला नंतर कळेलच. आणि आम्हाला पुण्याला पोहोचून एक दोन तास झाले आणि थोडेफार जे काही कामं होते ते मी केले. आणि आता प्रचंड झोप येते. आज सकाळपासून बरंच ट्रॅव्हल झालं, बरंच फिरफिर झालं. तर आता आम्ही झोपत आहोत. आणि हेच होतं आजच्या दिवसभराचं शेड्यूल. आता उद्या आम्ही हैदराबादला जाणार आहोत, पण किती वाजेची गाडी मिळते काय मिळते ते उद्याच कळेल. तर चला आता तर प्रचंड थकली मी प्रवासाने. Bye bye, good night, take care.